भारतीय जनता पार्टी प्रणित जयश्रीराम प्रतिष्ठानने श्रीरामपूर शहरात आयोजित केलेला शारदोत्सव यंदा भाविकांसाठी एक खास पर्वणी ठरत आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे साकारण्यात आलेला हा भव्य उत्सव 1500 चौरस फुटात साकारण्यात आलेला तामिळनाडूच्या कोयंबट्टूर येथील आदियोगी शंकराची अप्रतिम प्रतिकृती आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा हृदयस्पर्शी जिवंत देखावा यामुळे श्रीरामपूर आणि परिसरातील भाविकांचे मुख्य आकर्षण बनलं आहे. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपाचे उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या संकल्पनेतून स्थापन झालेल्या या मंडळाने 1500 चौरस फूट परिसरामध्ये हा भव्य देखावा साकारला आहे. आकर्षक रोषणाई, पारंपरिक सजावट आणि भक्तिमय वातावरणामुळे शहरात या उत्सवाची विशेष चर्चा आहे. या भव्य उत्सवाचे उद्घाटन अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे आणि अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्या हस्ते झाले.
बोलो छत्रपती संभाजी महाराज की. यांच्या शुभ हस्ते टाळ्या झाल्या पाहिजे या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ. डान्स अकॅडमी विनोद वाघमारे सर आणि सर्व त्यांच्या उपस्थित होत आहे. तालुका अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब चिडे पाटील यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी फोडत आहोत. साहेब, श्रीरामपूरचे अतिशय कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब.
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. चन्दनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम् आपदा गजकर्णकालम्बोदरस्य विकटो फालचन्द्रो गजानना द्वादशैतानि नामानि याता पूजितो यः सुरासुरे सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमंगलमांगल्ये नारायणे नमोऽस्तु ते या देवी सर्वभूतेषु मातृ त्रयरूपिणि राजराजेश्वरी जगदम्बा कुलस्वामिनी सर्व कृपाजयाचे सर्वांगे सुंदर शेंदुराचे कंठे झळके फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे कचिता फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा. जय मंगल मूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देव लंबोदर पिता संसारे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे. वारे वारे जन्म मरणाते वारे भारी पडलो देवे. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा. क्लेशापासून सोडी दुःखापासून काढी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा. नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवेंद्रहार सदा वसंत हृदयार वेंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्र ससंगतेन प्रदीप्तवासास वंदिन चरण डोळ्यान पाहिना रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंद तुझे भावे.
उत्सवाचे अध्यक्ष अक्षय सगम पाटील आणि मंडळाचे अध्यक्ष अक्षय गाढेकर यांच्या नेतृत्वाखाली भाविकांसाठी दररोज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या अद्वितीय देखाव्याचे दर्शन घेण्यासाठी आणि भक्तिमय वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी होत आहे.
तरस यांच्या शुभ हस्ते अतिशय सुंदर अशी भेटवस्तू, एक छोटासा सन्मान, जय श्रीरामचा जय माता दीचा एक शॉल. उपस्थित आजी माजी शहर अध्यक्ष, आजी माजी तालुका अध्यक्ष. घोषणा द्यायची, बोलो भारत. मला डान्स अकॅडमी आमचे सहकारी विनोद वाघमारे. टाळ्या झाल्या पाहिजे कलाकारांसाठी.
कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, बाळ राजे घ्या.
वर्तते तस्य लोपरि.
होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. तल्या नभामधून सप्त सागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
मजा नहीं आया। अब तुम्हारे जिस्म से तुम्हारी रूह निकालने से पहले एक सवाल का जवाब चाहते हैं। क्या है ये स्वराज? अब कहाँ है तुम्हारा स्वराज?
रायगढ़ की मिट्टी में, जालना की गलियों में, नासिक की हवाओं में, कोंकण के कोनों में, आई भवानी के चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज. जिस स्वराज को तुम मिटाने चला है वरुण, वो कोई सल्तनत नहीं है, छत्रपति शिवाजी महाराज की सोच है.
कुछ नहीं बदला। खड़े दो शहंशाह के सामने फिर भी आंखों में वही आग, सर पर वही जुनून.
मौत के तू क्या हमें मौत से डराएगा? हमारी मौत मराठों के हर घर नया स्वराज, नया खंबा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत की मौत आएगी.
हमारी वजह से आपको इस पीड़ा से गुजरना पड़ रहा है। सुदामा को कैसा दर्द जब उसके हमदर्द कृष्ण हो उसके कर्ण।
फिर कहाँ ले जा रहे हो इन्हें? रिहा कर रहे हो क्या? इनके शब्द इच्छाधारी हथियार हैं, तीर बन जाते हैं कभी तलवार. अनुपमात्य, याद है हमने कहा था आपसे एक बार कि हम आपसे कविताओं की प्रतियोगिता करेंगे।
और हमने कहा था कि आप बिना प्रतियोगिता के विजयी हैं।
मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना. सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. का लाल है कोई कंकर या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. सेवक का आखिरी मुद्रा स्वीकार कीजिए राजे. जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगने. हमने कहा था हम नमक है महाराज, तुम नमक नहीं चंदन हो कभी, तुम तिलक. कविताएं खत्म हुई राजे, समाप्ति हुई. जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे.
मोठ्या दिमाखात संपन्न झालेल्या उद्घाटन कार्यक्रमावेळी भाजप तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे पाटील, शहराध्यक्ष जितेंद्र छाजेड, महिला शहराध्यक्ष डॉक्टर सौ स्वातीताई चव्हाण, इंजिनियर संदीप चव्हाण, बंडूकुमार शिंदे, मारुती बिंगले, गणेश राठी, सूर्यकांत संगम, सतीश सौदागर, अक्षय गाडेकर, अनिल भनगडे, रामभाऊ तरस, आनंद बुधेकर, महेश सुळ, किरण कर्णावट, भैया वायंदेशकर, शिवम गुलदगड, श्रेयस जिरंगे, हंसराज बत्रा, गणेश करडे, रुपेश हरकल, विशाल यादव आदींसह श्रीरामपूर शहर आणि तालुका भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते, जयश्रीराम प्रतिष्ठानचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.